Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक महत्वाकांक्षी योजना आणल्या. त्यापैकी एक म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेचे वास्तव काय आहे, महिलांना किती पैसे आतापर्यंत मिळाले आणि आगामी निवडणुकात त्यांना याचा फायदा होईल का, याच विषयाचा हा सविस्तर रिपोर्ट आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहतोय nagar news 24. महाराष्ट्राला एकनाथ शिंदे यांच्या रूपानं कार्यसक्षम मुख्यमंत्री मिळाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर त्यांनी ज्या काही योजना आणल्या त्या महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टीनं दिलासादायक होत्या. यापैकी एक महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना सुरू केली आणि मुख्यमंत्र्यांनी ती सत्यात देखील उतरवली. या योजनेमध्ये लाभार्थी लाखो महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत आहेत. येऊ घातलेले विविध सण उत्सवांमधील काही खर्च असेल तो खर्च या पैशातून भागू लागलाय. त्यामुळे महिला सक्षम बनलीय. विरोधकांनी कितीही टीका करो, आज लाखो महिलांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थानं लाडके भाऊ झालेत. इतकंच नव्हे तर या योजनेवर टीका करणारे विरोधक देखील या योजनेची उपयुक्तता पाहून ही योजना आम्ही पण चालू ठेवू असा सूर आवळू लागलेत. ही योजना आणल्यानंतर प्रत्येकी 1,500चे 2 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले. आता तिसरा हप्ता देखील जमा होणार आहे, म्हणजे महिलांना 4,500 रुपये मिळणार आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थींच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार प्रसार करतायत. त्यामुळे सरकारच्या योजना पारदर्शीपणे नागरिकात पोहोचवण्याचं काम मुख्यमंत्री करताना दिसतायत. विविध योजनांमुळे नागरिकात एकनाथ शिंदे यांची प्रतिमा उंचावली आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वातावरण चांगलं असेल आणि त्यांचेच पारडे जड असेल अशी चर्चा आता नागरिक करतायत. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत नमस्कार.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.